श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्यापूर्वीच विचार केलेला बरा, कारण समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपण प्रत्यक्षपणे बोलून जातो आणि बोलून झाल्यानंतर विचार करत बसतो, अरे असं मी का बोललो, असं बोलायला नको हवं होतं. मग त्याचा आपण विचार करत बसतो सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र. आता बोलून गेलेलं आहेस, त्याचा काय उपयोग होणार आहे का? मग आपल्याला कोणाशी बोलत असताना काय बोलायचं आहे हे प्रत्यक्षपणे आपण विचारपूर्वक बोललं पाहिजे. आता समोरची व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला काय बोलायचं आहे, कशा प्रकारे बोलायचं आहे, त्याची पूर्वतयारी आपण केली पाहिजे. जसे आपण शाळेमध्ये बघा पेपर असतात, न शिकवता आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर येईल का? नाही. प्रथम तो धडा समजला गेला पाहिजे. धड्याची संपूर्णपणे अर्थ, सारांश जेव्हा आपल्याला कळेल, माहिती महत्त्व कळेल, तेव्हा आपण त्या प्रश्नाचं उत्तर बरोबर लिहू शकतो. मग काय केलं आपण? बोलण्या अगोदर विचार केला, लिहिण्या अगोदर प्रथमतः विचार केला आणि नंतर लिहित गेलो. आणि बोलण्यानंतर विचार करणं चुकीचं आहे. बोलून उपयोगाचं नसतं मग, आणि बोलल्यानंतर विचार करत बसणं मग शेवटी काय, संपलंच ना. म्हणजे समर्थांनी भाग का दिलेला आहे? बोलण्याआधी विचार करायला हवा. कारण आपल्या घरामध्ये बघा सुरी असते, ब्लेड असतो. सुरीने केलेले घाव एक वेळ भरून निघतील, परंतु जिभेने अर्थात धारदार शब्दांनी केलेले घाव भरून निघत नाही. आपल्या किचनमध्ये सुरी असते की न नक्कीच असते. बघा, आपल्या भाजी कापताना किंवा अशी अचानक आपल्या हाताला बोटाला लागत असते आणि लागल्यानंतर त्या जखमा आपोआप भरून जातात. ज्या जखमा झालेल्या आहेत त्या भरून जातात, परंतु आपल्या मुखातून निघणारे शब्द अर्थात धारदार शब्दांनी केलेले घाव भरून निघत नाही. एखाद्याला जर आपण बोलून गेलो तर ती व्यक्ती आपल्याशी बोलायचीच बंद होईल.
कारण का आपण एखादा शब्द आपल्या मुखातून असा बाहेर पडलेला आहे की त्याच्या तो मनाला लागलेला आहे आणि त्याचेच व्रण, त्याचेच वळ कायमस्वरूपी मनावर राहत असतात. म्हणून बोलताना हजार वेळा विचार करून बोललं पाहिजे. बोलल्यानंतर विचार करत बसू नका, कारण आपल्यापैकी अनेकांना पटकन व्यक्त होण्याची खोड असते, परंतु समोरच्याचं पूर्ण ऐकून घेतल्याशिवाय कुणीही बोलूच नका ना. हा नियमच आहे. समोरची व्यक्ती काय बोलत आहे हे पहिले जाणून घे. ती व्यक्ती बोलायच्या अगोदरच आपण बोलून जातो, परंतु मात्र आपल्या एका वाईट सवयीमुळे अनेक गैरसमज मग होत असतात. त्यामुळे वादसुद्धा होतात, अपमानसुद्धा होत असतो. कारण परिस्थिती ही वेगळीच असते, कारण आपण त्या व्यक्तीचं ऐकलेलं नसतं आणि आपण बोलून गेलेलो असतो आणि आपण चुकीचे व्यक्त होतो. नंतर मग मागितलेल्या माफीला मग किंमतसुद्धा उरत नाही. कारण शब्दांमुळे झालेले घाव सहसा भरून निघत नाही. यासाठी शब्द आपण जपून वापरले पाहिजेत आणि वापरण्याआधी विचार करणं गरजेचं आहे. वापरून झाल्यावर अजिबात किंमत नाही. एका आश्रमात काही शिष्य अध्ययन करत होते आणि गुरु त्यांना विविध विषय शिकवत असत. शिष्यांना सर्व विद्या व कला अवगत व्हावी या दृष्टीने ते सतत प्रयत्न करत होते. त्या शिष्यांमध्ये कौशल नावाचा एक शिष्य होता. तो कोणालाही उद्धटपणे बोलून जात नसे. दुसऱ्याला काय वाटेल, कुणाचं अंतःकरण दुखावलं जाणार नाही ना, याची त्याला कधीच पर्वा नसे. गुरुदेवांनी त्याची काळजी वाटू लागली. बघा, गुरुदेवांनाही त्याची काळजी वाटू लागली, परंतु ते त्याच्यावर कधी रागावले नाही. गुरुदेवांनी बघा प्रत्यक्षपणे आपण एकदा त्याला आपल्याजवळ बोलावून सांगितलं, कौशल बेटा, एक काम करशील का? तो हो म्हणाला. मऊ मऊ पिसांची गच्च भरलेली एक पिशवी त्याच्या हाती देत गुरु म्हणाले, बाळा, ही पिशवी मोकळ्या मैदानात जाऊन रिकामी करून ये. आता गुरूंच्या आज्ञेनुसार कौशलने मैदानात जाऊन पिसांची पिशवी रिकामी केली आणि तो परत गुरूंकडे आला. आणि दुसऱ्या दिवशी गुरूंनी त्याला सांगितले, कौशल, ही पिशवी घे आणि सगळं जी पिसं आहेत ते पुन्हा यात भरून आण. कौशल परत मैदानात गेला. तिथे ढिगारा नव्हता. सगळी पिसं वाऱ्याने दूरवर इतरत्र उडून गेलेली त्याला पाहायला मिळाली. रिकामी पिशवी घेऊन तो परत आला आणि म्हणाला, गुरु, मला क्षमा करा, एकही पीस मैदानात नाही, सगळी पिसं वाऱ्याने विखुरली आहेत. गुरूंनी त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाले, बाळा, एकदा उडून गेलेली पिसं जशी पुन्हा आणणं कठीण आहे, तसं बोलून गेलेले शब्द परत येत नाही. आणि आपण उच्चारलेला शब्द कोणाच्या जिव्हारी लागू नये यासाठी आपण नेहमी विचार करूनच बोललं पाहिजे. बोलून विचार करण्यापेक्षा, बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोलणं अतिशय चांगलं. मग त्यामुळे कौशलला आपली चूक समजली आणि पुढे तो नम्र होऊन बघा प्रत्यक्षपणे बोलण्याआधी विचार करू लागला. का भाग दिलेला आहे समजलं पाहिजे. आपण सुद्धा अशा प्रकारे बोलून जातो. आपल्याला वाटत नसतं की आपण काय बोललेलो आहोत, परंतु बोलून गेल्यानंतर आपल्याला कळतं, अरे चूक झाली, आणि मग आपण हसत हसत त्यांचे माफी मागत असतो. कारण आपल्याला माहीत असतं की आपण चुकीचं वागलेलो आहोत, आपण चुकीचं बोललेलो आहोत, समोरच्या व्यक्तीला दुखापत झालेली आहे, त्यांच्या मनाला ते शब्द लागलेले आहेत. मग आता माफी कशी मागावी, कोणत्या उद्देशाने आपण त्यांच्याकडे माफी मागावी, हे सुद्धा आपल्याला वाटत असतं. म्हणून ज्या प्रकारे आपल्याला जो बोध प्राप्त झाला त्या बोधावरून असं प्रत्यक्षपणे दिसून येतं की ज्या प्रकारे कौशल कौशलला दिलेलं काम त्यांनी संपूर्णपणे बघा, जसं मैदानावर पिसांची पिशवी जी होती ती रिकामी करायला सांगितली तेव्हा तो नक्कीच गेला, परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा ती पिसं आणायला सांगितली तेव्हा ती पिसं त्याला ती मैदानावर दिसली नाही, कारण ती वाऱ्याने उडून गेली होती. एक एक पीस जमा करण्यामध्ये बघा वेळ होईल. म्हणजेच एखादा शब्दसुद्धा आपला धारदार असतो, तो एकदा प्रत्यक्षपणे जर आपल्या मुखातून निघून गेला ना, तो केव्हा कधी कोणाच्या मनाला लागेल ते आपल्याला सुद्धा कळणार नाही. म्हणून बोलताना आपण जाणीवपूर्वक बोललं पाहिजे. समोरची व्यक्ती लहान असो किंवा मोठी असो, मानाने, प्रत्यक्षपणे, अभिमानाने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नम्रतेने आपण बोललं गेलं पाहिजे. म्हणून समर्थाने उत्तम असा भाग आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे की ज्याप्रमाणे बोलण्याआधी विचार करा, बोलून झाल्यावर अजिबात विचार करत बसू नका. जय जय रघुवीर समर्थ.